नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RSD academy या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही जानेवारी आणि ऑगस्टमध्ये चालू घडामोडी झाले होते ते आपण या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. तर व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला असा आहे की महाराष्ट्राचे मार्टिन ल्युथर म्हणून कोणास ओळखले जाते? महाराष्ट्राचे मार्टिन ल्युथर म्हणून कोणास ओळखले जाते? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो, महात्मा फुले यांना महाराष्ट्राचे मार्टिन ल्युथर म्हणून ओळखले जाते. प्रश्न क्रमांक दुसरा, मोसंबी संशोधन केंद्र खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? मोसंबी संशोधन केंद्र खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो, श्रीरामपूर. प्रश्न क्रमांक तिसरा, चिखलदरा हे थंड हवेचे ठिकाण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? चिखलदरा हे थंड हवेचे ठिकाण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो, अमरावती. प्रश्न क्रमांक चौथा, सहस्त्रकुंड धबधबा खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? सहस्त्रकुंड धबधबा खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो, नांदेडमध्ये सहस्त्रकुंड धबधबा आहे. प्रश्न क्रमांक पाचवा, स्वामी विवेकानंद यांनी रामकृष्ण मिशनची स्थापना कोणत्या वर्षी केली होती? स्वामी विवेकानंद यांनी रामकृष्ण मिशनची स्थापना कोणत्या वर्षी केली? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो, सन 1897मध्ये स्वामी विवेकानंद यांनी रामकृष्ण मिशनची स्थापना केली होती. प्रश्न क्रमांक सहावा, the great rebellion या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? The great rebellion या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो, Ashok Mehta the great rebellion या पुस्तकाचे लेखक आहेत. प्रश्न क्रमांक सातवा, औद्योगिक क्रांती सर्वात प्रथम कोणत्या देशामध्ये झाली? औद्योगिक क्रांती सर्वात प्रथम कोणत्या देशामध्ये झाली? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो, इंग्लंडमध्ये औद्योगिक क्रांती सर्वात प्रथम झाली होती. प्रश्न क्रमांक आठवा, संत ज्ञानेश्वरांचा जन्म खालीलपैकी कोणत्या ठिकाणी झाला? संत ज्ञानेश्वरांचा जन्म खालीलपैकी कोणत्या ठिकाणी झाला? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो, आपेगावमध्ये संत ज्ञानेश्वरांचा जन्म झाला होता.
प्रश्न क्रमांक 9वा, लोखंड या मूलद्रव्याची रासायनिक संज्ञा कोणती आहे? लोखंड या मूलद्रव्याची रासायनिक संज्ञा खालीलपैकी कोणती आहे? याचा करेक्ट उत्तर आहे मित्रांनो Fe लोखंड या मूलद्रव्याची रासायनिक संज्ञा आहे. प्रश्न क्रमांक 10वा, पहिले महायुद्ध खालीलपैकी केव्हा सुरू झाले? पहिले महायुद्ध खालीलपैकी केव्हा सुरू झाले? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो सन 1914मध्ये पहिले महायुद्ध सुरू झाले होते. मानव धर्मसभा खालीलपैकी कोणी स्थापन केली? मानव धर्मसभा खालीलपैकी कोणी स्थापन केली? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो दादोबा पांडुरंग मानव धर्मसभा स्थापन केली होती. प्रश्न क्रमांक 12वा, मराठी संस्थेचा उदय हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिला? मराठी संस्थेचा उदय हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिला? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो न्यायमूर्ती रानडे. प्रश्न क्रमांक 13वा, पवनार आश्रम खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? पवनार आश्रम खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो वर्धामध्ये पवनार आश्रम आहे. प्रश्न क्रमांक 14वा, कोकणचे गांधी म्हणून खालीलपैकी कोणाला ओळखले जाते? कोकणचे गांधी म्हणून खालीलपैकी कोणाला ओळखले जाते? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो आप्पासाहेब पटवर्धन कोकण गांधी म्हणून ओळखले जाते. प्रश्न क्रमांक 15वा, वंदे मातरम हे मुखपत्र खालीलपैकी कोणी सुरू केले होते? वंदे मातरम हे मुखपत्र खालीलपैकी कोणी सुरू केले होते? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो अरविंद घोष यांनी वंदे मातरम हे मुखपत्र सुरू केले होते. प्रश्न क्रमांक 16वा, भारतात इंग्रजी शिक्षणाचा पाया खालीलपैकी कोणी घातला? भारतात इंग्रजी शिक्षणाचा पाया खालीलपैकी कोणी घातला? याचा करेक्ट उत्तर आहे मित्रांनो लॉर्ड मेकॉले. प्रश्न क्रमांक 17वा, बुलढाणा हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येतो? बुलढाणा हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येतो? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो नाशिकमध्ये बुलढाणा हा जिल्हा प्रशासकीय विभागामध्ये येतो.
प्रश्न क्रमांक 18वा, सागरी सरोवर अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? सागरी सरोवर अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो, सांगलीमध्ये सागरी सरोवर अभयारण्य आहे. प्रश्न क्रमांक 19वा, महाराष्ट्रात कॉफीची मळे खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आढळतात? महाराष्ट्रात कॉफीची मळे खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आढळतात? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो, चिखलदरामध्ये कॉफीची मळे आढळतात. प्रश्न क्रमांक 20वा, महाराष्ट्र राज्यामध्ये मगर प्रजनन केंद्र खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? महाराष्ट्र राज्यामध्ये मगर प्रजनन केंद्र खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो, ताडोबामध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये मगर प्रजनन केंद्र आहे. प्रश्न क्रमांक 21वा, पंचायत राज्य पहिले राज्य खालीलपैकी कोणते आहे? पंचायत राज्य पहिले राज्य खालीलपैकी कोणते आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो, राजस्थान. प्रश्न क्रमांक 22वा, दासबोध हा खालीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? दासबोध हा खालीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो, संत रामदास दासबोध हा लिहिलेला ग्रंथ आहे. प्रश्न क्रमांक 23वा, महाराष्ट्रातील पहिले पक्षी अभयारण्य कर्नाळा हे खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? महाराष्ट्रातील पहिले पक्षी अभयारण्य कर्नाळा हे खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो, रायगड. प्रश्न क्रमांक 24वा, भारतीय राज्यघटनेची उद्देशपत्रिका प्रथम केव्हा दुरुस्त करण्यात आली? भारतीय राज्यघटनेची उद्देशपत्रिका प्रथम केव्हा दुरुस्त करण्यात आली? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो, सन 1976मध्ये भारतीय राज्यघटनेची उद्देशपत्रिका दुरुस्त करण्यात आली. प्रश्न क्रमांक 25वा, 1 मे सन 1981 रोजी रत्नागिरी जिल्ह्याचे विभाजन होऊन खालीलपैकी कोणता नवीन जिल्हा निर्माण झाला? 1 मे सन 1981 रोजी रत्नागिरी जिल्ह्याचे विभाजन होऊन खालीलपैकी कोणता नवीन जिल्हा निर्माण झाला? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो, सिंधुदुर्गमध्ये. प्रश्न क्रमांक 26वा, दरकेसा टेकड्या खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत? दरकेसा टेकड्या खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो, गोंदियामध्ये दरकेसा टेकड्या आहेत.
प्रश्न क्रमांक 27वा, कराड ते चिपळूण या महामार्गावर कोणता घाट लागतो? कराड ते चिपळूण या महामार्गावर कोणता घाट लागतो? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो, कुंभार्ली घाट. प्रश्न क्रमांक 28वा, महाराष्ट्र राज्यामध्ये मगर प्रजनन केंद्र खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? महाराष्ट्र राज्यामध्ये मगर प्रजनन केंद्र खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो, ताडोबा. प्रश्न क्रमांक 29वा, तुमसर ही राज्यातील तांदळाची प्रमुख बाजारपेठ खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? तुमसर ही राज्यातील तांदळाची प्रमुख बाजारपेठ खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो, भंडारा. प्रश्न क्रमांक 30वा, मयुरेश्वर हे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? मयुरेश्वर हे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो, पुणेमध्ये. 31वा, खालीलपैकी महाराष्ट्रातील पहिले राष्ट्रीय उद्यान कोणते? खालीलपैकी महाराष्ट्रातील पहिले राष्ट्रीय उद्यान कोणते? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो, ताडोबा. प्रश्न क्रमांक 32वा, ताडोबा राष्ट्रीय उद्यानाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? ताडोबा राष्ट्रीय उद्यानाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो, सन 1955मध्ये ताडोबा राष्ट्रीय उद्यानाची स्थापना झाली होती. प्रश्न क्रमांक 33वा, महाराष्ट्रामधील सर्वाधिक वनाचे प्रमाण कोणत्या प्रदेशामध्ये आहे? महाराष्ट्रामधील सर्वाधिक वनाचे प्रमाण कोणत्या प्रदेशामध्ये आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो, विदर्भामध्ये महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक वनाचे प्रमाण आहे. प्रश्न क्रमांक 34वा, महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक कमी वनाचे प्रमाण कोणत्या प्रदेशामध्ये आहे? महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक कमी वनाचे प्रमाण कोणत्या प्रदेशामध्ये आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो, मराठवाडा. प्रश्न क्रमांक 35वा, महाराष्ट्रामध्ये देशाच्या एकूण किती टक्के वने आहेत? महाराष्ट्रामध्ये देशाच्या एकूण किती टक्के वने आहेत? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो, 8% वने आहेत.
प्रश्न क्रमांक 36वा, महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक कोणत्या वनाचे प्रमाण आहे? महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक कोणत्या वनाचे प्रमाण आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो, शुष्क पानझडी वने. प्रश्न क्रमांक 37वा, महाराष्ट्रामध्ये पाऊस परतीचा प्रवास कधीपासून सुरुवात होते? महाराष्ट्रामध्ये पाऊस परतीचा प्रवास कधीपासून सुरुवात होते? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो, 12 सप्टेंबरपासून महाराष्ट्रामध्ये पाऊस परतीचा प्रवास सुरू होते. प्रश्न क्रमांक 38वा, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याच्या पर्जन्यछायेच्या प्रदेशामध्ये समावेश होत नाही? खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याच्या पर्जन्यछायेच्या प्रदेशामध्ये समावेश होत नाही? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो, बीड. प्रश्न क्रमांक 39वा, महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक दिवस पाऊस कोठे पडतो? महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक दिवस पाऊस कोठे पडतो? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो, गगनबावडा. प्रश्न क्रमांक 40वा, महाराष्ट्रामध्ये एकूण किती कृषी हवामान विभाग आहेत? महाराष्ट्रामध्ये एकूण किती कृषी हवामान विभाग आहेत? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो, 9 महाराष्ट्रामध्ये कृषी हवामान विभाग आहेत.